तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. सरकारकडून आलेल्या धक्कादायक निर्णयामुळे मुंबईत एक मराठा आरक्षणासाठी मोठी समिती उभी राहिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेत असून यावरून राज्याच्या राजकारणात मोठी हालचाल दिसत आहे. तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढाई ही छेडली आहे. यासाठी त्यांनी 29 ऑगस्टला मुंबईत आझाद मैदानावरील आंदोलनासाठी उपस्थित राहायचे संकेत दिले आहेत. झालेल्या बैठकीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा आरक्षणातील कॅबिनेट उपसमितीच्या अध्यक्षपदी यांची निवड केली आहे व नव्या उपसमितीत 11 मंत्री आहेत. ही समिती मराठा आरक्षणासंबंधी कायदेविषयक व प्रशासकीय कामकाज व तसेच आंदोलकाशी संवाद साधण्याचे काम हे त्यांच्याकडे दिले आहे. मनोज जरांगेच्या या आंदोलनासाठी राज्यभरातील मराठा बांधव मोठ्या संख्येने 29 ऑगस्टला मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे व यामुळे मुंबई महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्यावर मोठा दबाव आहे. याच आंदोलनाचा धसका घेत राज्य सरकारने धावाधाव सुरू केली आहे. यातच देवेंद्र फडणवीस सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मुंबईत तातडीने बैठक बोलावली. या बैठकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या बैठकीत मराठा आरक्षणविषयक विशेष उपसमितीच्या अध्यक्षपदी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती केली आहे व आधी चंद्रकांत पाटील हे अध्यक्ष होते व त्यांच्या जागी आता राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती केली आहे. व एकनाथ शिंदे सरकारच्या काळात तत्कालीन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील 4 ऑक्टोबर 2022 रोजी स्थापन झालेल्या मराठा आरक्षणविषयक राज्य मंत्रिमंडळाचे उपसमितीचे अध्यक्ष होते. राज्य सरकारने मराठा समाजाची सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी व इतर विषयांवर शिफारसी करण्यासाठी कॅबिनेट उपसमितीची पुनर्रचना ही केली आहे व राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडून याबाबत सरकारी आदेश जारी करण्यात आलेला आहे. या उपसमितीकडे मराठा आरक्षणाची प्रशासकीय व कायदेविषयक कामांचा समन्वय साधण्याची जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. व मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला लाखोंच्या उपस्थितीत आंदोलनात सहभागी व्हा असे हे सांगितले आहे. व याच पार्श्वभूमीवर यांच्या मोर्चाच्या काळात मुंबईत गणेशोत्सव असणार आहे. त्यामुळे या मोर्चावर तोडगा निघतो का याची सरकारची चाचणी सुरू आहे.
तर जे नवीन मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी ट्विट केलं आहे ते आपण पाहूया. तर त्यांनी ट्विटमध्ये काय म्हटलं आहे ते आपण बघूया. तर ते म्हटले आहे की मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थितीबाबत तसेच इतर बाबींवर शिफारशींवर करावयाच्या कार्यवाहीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकारने पुनर्गठित केलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी केलेल्या निवडीबाबत मी आभारी आहे व देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या उत्कर्षासाठी तसेच आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी यशस्वीपणे केलेल्या कार्यवाही पुढे घेऊन जाण्याची समितीच्या माध्यमातून काम करू, असे त्यांनी ट्विट करत म्हटले आहे. तर तुम्हाला या संपूर्ण माहितीबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा.